श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे फायदे. मनशांती. नामस्मरणामुळे मनाला शांती आणि स्थिरता मिळते, तसेच नकारात्मक विचार कमी होतात. दुःखातून मुक्ती. स्वामी समर्थ महाराज हे भक्तांचे दुःख दूर करतात असे मानले जाते. त्यामुळे नामस्मरणाने दुःखही मुक्ती मिळते. इच्छापूर्ती. स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. आरोग्य. नामस्मरणामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते असे मानले जाते. आत्मिक आनंद. नामस्मरणामुळे आत्मिक आनंद मिळतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. मंडळी, आता आपण जप कसा करायचा याची जरा तुम्हाला माहिती सांगतो. तुम्ही रुद्राक्षाची किंवा तुळशीची माळ वापरू शकता. नंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth या मंत्राचाही तुम्ही जप करू शकता. नंतर जप करताना तुम्ही मनात किंवा मोठ्याने मंत्र म्हणू शकता. नंतर तुम्ही दिवसातून कितीही वेळा जप करू शकता. कमीत कमी 108 वेळा, शक्य असेल तितके वेळा जप करणे चांगले मानले जाते. जप करताना मनातून इच्छा प्रकट झाली पाहिजे. नंतर जप करतानाही कोणत्याही प्रकारचा हट्ट किंवा अपेक्षा मनामध्ये नसावी. शुद्ध अंतःकरणाने स्वामींची पूजा आणि जप करावा असे मानले जाते. स्वामी समर्थांवर श्रद्धा किंवा तुमची भक्ती असायलाच हवी. नंतर श्री स्वामी समर्थ सर्वांना सुखी, आनंदात, ऐश्वर्यात आणि सर्वांचं भलं करण्यासाठीच प्रकट झाले आहेत असे मानले जाते. तुम्ही दिवसातून कितीही वेळा आणि कुठेही तुम्ही बसून जप करू शकता. रुद्राक्षाच्या माळा आणि तुळशीची माळ तुम्ही त्याच्याही हातात वापरून मंत्र करू शकता. श्री स्वामी समर्थ हा मंत्र आणि अक्कलकोटचे स्वामी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांना उद्देशून उच्चारला जातो. ते एक थोर संत आणि दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार मानले जाते. त्यांचा जन्म आणि कार्यकाळ महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे झाला. श्री स्वामी समर्थ हा एक षडाक्षरी मंत्र आहे. तो भक्तांना आध्यात्मिक शांती आणि ऊर्जा देतो. श्री स्वामी समर्थ.